तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगली राहा आणि चांगली तशी पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर खूप दिवस झालं आणि ब्लॉग बनव नाही, सो आता बनवू ब्लॉग मस्तपैकी. आता चालू आपण रील बनवायला, तर बघूया. तर नवीन असाल तर पहिला आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि मित्रांनो लास्ट परत ब्लॉग बघा. चला आता खूप सारी मजा मस्ती करू, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आपल्या. मित्रांनो याला जस्ट कॉल केला तर आता पन्नास रुपयाचा खावाला घेतलेला आहे. मना सांगते म्हणलं खावाला काय लॉलीपॉप नाही देवाचं बोलतो मी का बारीक पोरे आहे आता लॉलीपॉप कॉल टिंगूला देस. टिंगू टिंगू खावाला दे ना तुला बोलतो पोऱ्या. ए? दीपू चोर आहे. चोर गँग कुठं आई अगदी. मित्रांनो इथे आपण वरती बघू कसा काय होतंय. यो काय मित्रांनो बघू शकता चोर इथे आले आहेत जमलेले. बारके पोरा नरवतय. तू ये खालती या खालती या. आज आज चैतू भिजवा ना गौथान लोटू धाम गौथान लोलवाचं अला बिंदास बाबू ये ये.
मी आहे ना अशी तंगरीच वरत.
हॅपी बर्थडे. कसा आहे? बरा आहेस काय? चला तर मित्रांनो आता जाऊ डायरेक्ट. आता पोरा येताना डायरेक्ट रील बनवायला जाऊ. रील म्हणून सॉरी अरे काय काय ना काय रील बनवला भेटू आपण. मित्रांनो आता पोरा आले आहेत रील बनवासाठी खास. अरे थांब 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 चोर
एवढे लांबशे येतो आम्ही नऊ नऊ दहा दहा किलोमीटर इकडं. तुम्हाला एक ताराला आमच्याकडे येता नाहीत का रे?
नाव अर्धे तासाचा काम नाही आपण सांगले आदर्श बडला किती मिनिटं
तर आम्ही कुठं कुठं जातो कासर बदला पडलेलोच असतो.
मग तिथं येतून तर आम्ही तवलीला मेतून तुमच्यासाठी बर्थडेला आलतो काय नव्हतो. मग तुम्हाला आम्हाला बोलतस काय मग येऊ नको
रोज रोज येते रोज रोज केलं नाही वशिलेला येते रोज.
आमच्यासाठी येतस, आमचे
मग आमच्या ठिकाणा येतच
येते चावी चावी चालू दे.
आमच्यासाठी येतस तू काय गावाला आमच्या बदला घर बांधून देऊ त्याला केलं केलं घर.
जा घरा देव घर बांधून चालता हुआ चालता हुआ कल आम्ही नाही बोलवला.
हा चालेल.
तर मित्रांनो ह्यो आहे ना आमच्या याला आमच्या गावात याला घर बांधून देतो, कारण ह्यो
तरी तुम्हाला बोलवलाय.
हम्म.
आमच्या गावात परलेलाच असते कधी पण.
नाही, मी काय करू?
हे?
ते महाराजा मरू दे ऐक माझा याला काय असेल तर तुमचे नाव करून टाक सगळा.
नाही याला घर बांधून देतो. थांब, आमचा आता कोपरा एकाच आहे.
मग काय म्हणजे येरसारखा वागतंय. मित्रांनो तुम्ही आपले मित्रमंडळ म्हणून तुम्हाला सांगतोय तिकडं आता रील हे अरे गाय झोंब्यात आलेल्या आहेत मित्र.
मध्ये घ्या
ते गाईच बैलांच्या झोंब्यात आलेल्या आहेत तिकडं. आणि यो आलेला आहे बघू शकता आयुष इकडची चोड. अं,
काय पण बोलता तुम्ही मला, काय पण बोलता तुम्ही मला,
मी काहीच नाही बोल मित्रांनो, योच बोलते नुसता.
काय पण बोलता तुम्ही मला.
काय
पोरं ऐकून तो त्याचा विषय कसा ना
विषय खोल दित्त चैतू खोल आक्याला ना हलव.
ह्यो बोलतो आकायला नको.
आता आम्ही इथं आलेलो आला चोराची. तर बघूया कसा काय होते ब्लॉग. आणि सुजल भाई पण आहे. आता रील बनवा जावाच आहे. याला तर तुम्ही ओळखतच असू, पोरींचा चॉकलेट बॉय मानला
ना
कालूबा चॉकलेट वाला कालू
जातात.
ते आमच्याच गावात पडलेला असते.
अरे याला कोण याला गावाने विचारत नाही म्हणून आमचे जवळ असते लांड्या काय मारतय. अ अ कोण तुला विचारते सांग, कोण विचारतय?
क्वालिटी तुमची क्वालिटी आहे, तुमची क्वालिटी आहे का माझं रावळे
यो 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 भाई, यो भाई आपल्या कॉल यो भाई मध्ये घालून मारू काय दीपू?
क्वालिटी आहे.
ए यो बघला यो काय तो काय आपण काहीतरी बोललो नाही. आदर्श पटेल काय बोलत तुला? खंबा कसला? नाही नाही शेकटाचा भेंडीचा भेंडीचा यो शेगोट
भाई आहे वो अपना भाई आहे.
कोणी पण या वन साइड
नको कमी देतील पटकन. त्याची गाडी
हा
ए चावी माझ्या हातात.
झालेली आहे जरा. अरे मोराल त्याची गाडी उद्या तिकडे हॉस्पिटलला टाकायला लागत.
बाईना औषध घालता पोरीसाठी एक ते
आता खावला ना यो भाई फॅन भेटलेला आहे पळाल ते. चला खावाला घेतलेला आहे मित्रांनो. खाते ऍक्टर नाही बाहुला का बाबू कसा आहेस
चांगला आहे.
बाब्या? शालन जातच काय नाही
व.
ते मित्रांनो. खावाला घेतला आता डायरेक्ट खावाला घेऊन जाऊ आपल्या स्पॉटवर, मग रील बनवू मस्तपैकी. बघूया आता कशा काय रील बनवते आधी.
पाणी बिणी घातलाय, आठवाला साबण घेतलाय.
याचा काय वेगळाच कधी वाजतंय.
ए ए ए
Chocolate boy, chocolate boy, gulab jamun boy. आता सुजल भाई गाडी चालवते आणि मी ब्लॉग घेते. असा बसलोय कारण की तसा बसायला वेगळाच वाटते म्हणा, म्हणून मी असा बसलोय. काहीतरी नवीन बसाचा. भाई भाई बघू शकता कसा बसलोय. आता जाऊ आपल्या स्पॉटवर. त्यांचा काय वेगळा, ते एकदम वेगळे धुंदी नाहीत मित्रांनो. बघूया मस्तपैकी रील बनवू. खूप दिवसातून एकान पोरा आली सगळी आपली कैर सगळी मित्रांनो एकान पोरा आली ना आपली. तो तुम्हाला दाखवू कसा काय. आणि आपण केस बीस कटिंग केले आहेत खूप दिवसातून, कारण की जात नव्हतो काय रील बनवायला. आता रील बनवू मस्तपैकी. अरे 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 ए अरे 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 ए कला मस्ती करता. ए ए चैतू कंचे गावात तुम्ही मारू तुम्हाला इज्जत द्या. ए ए मारू तुम्हाला. तुम्ही कोणत्या गावात तुम्ही कंच्या वाडी पण ऐक नाही वागलं आपण तू काढता लागतो जरा म्हणून. मित्रांनो आले आहोत आपल्या स्पॉटवर.
नेसवची पारो नसली का
बहिण दारोड्या वाटतच पिली का काय जरा? कट नाही करणार मी, पहिलाच सांगते. तुला वाटेल भाई कट करी. मी कट नाही करतो. दहा वेळा तरी बोलला तरी कट नाही करतो. आता सीन मजा बघ. तुला वाटतंय तवा बोललास म्हणून तवा कट केला. फिरवट अभि एक दीपू याला सांग मी टाकते बरोबर टाकते रे. उघरा तो उघरा.
बोलो मी एक्सपिरियन्स घेतला तुला, मला आले जाम राग यायला लागलाय
हो काय घेऊ तुला? काय काय राग आला तुला? कसला राग आला?
तुला. तुला माझा राग येते जाम, मी बोलतो ते.
मग राग आला याचा?
वा, सटीला आणलाय झाकला.
हे पोरं झालं ना त्या दिवशी.
हे पोऱ्या झाला, कधी लग्न केलास? हं? तुला वाटते मजा करतोय मी टाकन. मित्रांनो, एक पण सीन ना आपण कट करायचो, ज्या घाण घाण आहे त्या फक्त कट करू, बाकी कट नाही, कट नाही होय ब्लॉग.
मग काय घाण घाण बोलताव जरी कला
त्यांचं आहेत पोरे, आता गवतान टाकतील हो या असले भुसारण. आम्ही विचारच केला दोघाही, ते तू भाईला गवतान टाकायचा.
अमोल थंबनेलला झाला असता.
ही थंबनेलला झाला असता. अरे तो आमोळच खाला रे काल आम्हाला विचार गवतान टाकला. अरे खास मी घरा गेलो आंघोळ का खोटा टीचर डबल आंघोळ ना डबल रील बनवायला आलो, शर्ट चोरला नेला डायरेक्ट घरात त्यांनी.
डबल आंघोळ करायला पाठवलं रे.
चला मित्रांनो बघूया आता डायलॉग मारी, कोण डायलॉग मारतंय.
तुम्ही हाणायला पाहिजे होतं ना.
दीपू डायलॉग मारतोय एकाच कसा तरी.
नको, एक एक डॉलर मला पन्नास रुपये जीपे मारलं लगेच. इथं रे पन्नास रुपये जीपे हवाला.
अरे गाणं बोललो रे, डायरेक्ट पन्नास रुपये जिपे एक घे बोलतो पन्नास जा थंडा.
मित्रांनो आता सुजल भाई टोचर मारत आहे. बादशाह टोचनचा बादशाह ब्लॉग येतो. चला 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 चला
पाय मोडशील, पाय पाय मोडशील माझा.
चला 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 चला, गोवा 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 गोवा.
ठेव ठेव.
बस बस बस, साईड लावा वाहू दे खर्च. भाई टोचन मारते.
आता ठेव रा, काय पण नको करू.
अरे चैत्या मंद आहेस का बुद्धी जरासा?
अरे ठेव रे, माणसा
चैत्या रे माणसा बिनसा बघ मंद. अरे चैत्या
गाडी
मित्रांनो चैत्याला मस्ती सुचते, गाडी तर बस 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 बस. गाईच ही पोरं तर ऐकणार ना आमची. अ?
सुजल घरात है, सुजल घरात है, तब तक कोई टेंशन नहीं लेना.
अरे ठोकशील ती काय यावाच लागतं. चला मित्रांनो आता बसलो ना, आता ब्लॉग घेतो जरा.
मित्रांनो, जब तक सुजल घरात है तब तक कोई टेंशन नहीं लेने का.
घे चल घे चल घे चल, टोचन मार टोचन मार चल.
किसी तरह से फोन लगाओ, सुजल घरात आएगा.
होम डिलिव्हरी कशी करशील काय घरा गाडीची?
ए, इकडे बघ.
ए, अरे पाय नेशील.